नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय खूप सोपा आहे परंतु खोल आहे. आणि खोल काय आहे तर आजचा विषय मी तुम्हाला वाचून दाखवतो. मोसंबी संत्रा बागेमध्ये जीवामृत किंवा स्लरी दिल्याच्या नंतर आपल्याला खते देण्याची गरज आहे का? कारण फील्ड व्हिजिटला गेल्याच नंतर भरपूर शेतकरी म्हणतात की आपण फक्त स्लरी देतो, त्याच्या माध्यमातून आपल्याला रिझल्ट एकदम जबरदस्त येतात, आपल्याला आता कुठल्याही प्रकारची खतं देण्याची गरज नाही आणि फक्त आपण स्लरीवर आपण झाडं आणणार आहे किंवा आपलं पीक आणणार आहे. मित्रांनो, हाच विषय मी तुम्हाला पूर्णपणे समजून सांगणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी चला की बऱ्याच जणांच्या हातात असे थरथर का लाईक आपल्या व्हिडिओला करत नाही. मित्रांनो, चला विषय समजून घेऊ. या ठिकाणी आपण एखादा बॅरल घेतला आणि तो बॅरल म्हणजे जर आपला 200 लिटर असेल, 500 लिटरचा जर बॅरल असेल तर या ठिकाणी आपण काय करतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी वापर करतो. म्हणजे स्लरीसाठी काय काय लागतं तर जसं आसन पहिलं आहे ते म्हणजे शेण आहे. इथं आपण शेणाचा वापर स्लरीमध्ये करतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी गोमूत्राचा वापर स्लरीमध्ये करतो आणि त्याच्यानंतर आपण बेसन पिठाचा सुद्धा वापर आपण स्लरीमध्ये करतो. आता या ठिकाणी आपण हे तीन गोष्टी घेतल्या, त्याच्याबरोबर आपला अजून येतो तो म्हणजे गुळ आणि त्याचबरोबर आपण इथं जो सगळ्यात महत्त्वाचा वापर करतो तो म्हणजे आहे इथं माती. माती कशा ठिकाणची वापरतो तर माती जिथं कीटकनाशकाचा वापर झालेला नाही, जिथं तणनाशकाचा वापर झालेला नाही आणि अशा ठिकाणची माती आणून आपण या बॅरलमध्ये टाकतो. मित्रांनो, एक उदाहरण समजून घ्या की जसं की आपण एखादा बॅरल आपण पाण्याने भरून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 7-8 दिवस जर काहीच नाही टाकलं किंवा काही केलं नाही तर त्या पाण्याचा वास येतो का? तर त्याचं उत्तर हे नाही. कारण त्या पाण्याचा वास का येत नाही, कारण त्या पाण्यामध्ये असं वेगळं काहीच नसतं की जसं त्याच्यामध्ये जीवाणू तयार होऊन त्याला सडवलं जाईल आणि त्याच्यानंतर तिथं जीवाणूंची वाढ होईल. कारण या ठिकाणी 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत की आपल्याला हे तयार काय करायचंय, नेमकं हे आपलं खत आहे का नुसते जीवाणू आहे, ही बात समजून घेऊ. कारण या ठिकाणी आपण शेण का देतोय तर शेणाचा मुद्दा आहे, शेणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण असतं. गोमूत्रामध्ये जसं की आपली देशी गाय असेल किंवा राजस्थानी गाय असेल किंवा गावरान गाय, तर या गायीच्या गोमूत्रामध्ये सर्व खनिजे म्हणजे जसं की लोखंडापासून ते सोन्यापर्यंत, जसं की सायंटिस्टच्या माध्यमातून त्यांनी याच्यावरती निष्कर्ष काढला किंवा त्याचबरोबर जे गोमूत्राचं जे नमुने तपासण्यात आले तर त्याच्यामध्ये असं निघलंय की या ठिकाणी गाईच्या गोमूत्रामध्ये सर्व खनिज या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून हे जीवाणूंच्या वाढीसाठी तसंच शेतीसाठी, मानवी शरीरासाठी, सगळ्यासाठी एकदम उत्तम असणारं हे गोमूत्र आहे. त्याचबरोबर बेसन का वापरतोय मित्रांनो, तर बेसनच्या माध्यमातून या ठिकाणी जे पण जीवाणू आपल्या बॅरलमध्ये पडणार आहेत तर त्या बॅरलमधले जीवाणू मल्टिप्लाय होण्यासाठी त्यांना काहीतरी खाणं आवश्यक असतं. जसं की एखादा रोडवरती ऍक्सिडेंट झाला आणि कुत्रं मरून पडलेलं आहे तर त्याच्यानंतर त्या कुत्र्याला विघटन करण्यासाठी निसर्गाची निर्मिती अशी आहे की त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू त्या तिथं तयार होतात आणि त्याचं पूर्णपणे विघटन होतं आणि ते झिरो होऊन जातं. तसंच या ठिकाणी जीवाणू मल्टिप्लाय होण्यासाठी त्यांना काहीतरी खाण्याची सुद्धा गरज असते. म्हणजे या ठिकाणी आपण बेसन आणि या ठिकाणी गूळ जो दिलेला आहे तर तो जीवाणूंचं खाद्य तयार झालं आणि त्याच्यानंतर इथं या खाद्याच्या मार्फत या ठिकाणी आपले जीवाणू 1चे 2, 2चे 4, 4चे 6 असं करत करत अब्जावधी जीवाणू आपल्या या बॅरलमध्ये आता तयार झालेले आहेत. मित्रांनो, आता हे बॅरलमध्ये एवढे जीवाणू तयार झालेत, त्याच्यानंतर आपण आता नेमकं जमिनीमध्ये दिल्याने याचे फायदे काय होतात, त्याचबरोबर नेमकं खत देण्याची गरज आहे की नाही हा आपला मुख्य मुद्दा आहे आणि त्याच्याकडेच आपण वळणार आहेत. जसं की आपण या ठिकाणी आपली जमिनीमध्ये आपण स्लरी दिली किंवा या ठिकाणी आता ही स्लरी आपण आपल्या जमिनीमध्ये दिली. आता स्लरीच्या माध्यमातून काय कार्य होणार, तुम्हाला रिझल्ट आपल्याला 1-2 वर्ष 3 वर्ष का चांगले येतात तर त्याचं सुद्धा स्पष्ट उदाहरण किंवा तुम्हाला एकदम जबरदस्त पद्धतीने मी या ठिकाणी समजून सांगणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या वेळेला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जीवाणू आपल्या जमिनीमध्ये देतो, आपण तणनाशक मारू मारू त्याचबरोबर कीटकनाशक वापरू वापरू आपल्या जमिनीचा पार धिंगाणा करून टाकलेला आहे. कारण भरपूर जण असे आहेत की जमिनीमध्ये क्लोरोचा वारंवार वापर करतात, म्हणजे कीटकनाशक जमिनीमधून वारंवार देतात आणि त्याच माध्यमातून आपले चांगले तसंच वाईट सुद्धा जरी जीवाणू तिथून मरण पावले तरी सुद्धा चांगल्या जीवाणूंचं सुद्धा 100% या ठिकाणी हानी त्या जीवाणूंना सुद्धा होते. मित्रांनो, या ठिकाणी जसं की आपण बगीच्यामध्ये आपल्या स्लरी दिली, आता स्लरीचं काम काय आहे, जसं की आपण पहिले खतं दिलेलं असतात, आपण 10-26 दिलेलं असतं, त्याचबरोबर आपण 12-32 दिलेलं असतं, त्याचबरोबर आपण या ठिकाणी आपलं 24-24 दिलेलं असतं. कोणतेही खतं धरा, आपण कोणतंही जर रासायनिक खत दिलेलं असलं तर या ठिकाणी काही प्रमाणात खतांचा जो आहे तो दगड बनून आपल्या जमिनीमध्ये तसंच राहत असतो आणि रासायनिक खतांच्या माध्यमातून 100% काही ना काही तरी प्रमाणामध्ये त्याचा दगड जमिनीमध्ये बनत असतो आणि त्याच्यानंतरच आपली जमिनी खराब व्हायला सुरुवात होत असते. मित्रांनो, या ठिकाणी जो दगड बनलेला आहे आपल्या या खतांचा, तर हे जीवाणू दिल्यास नंतर पहिलं तर कार्य काय होईल का या दगडाला विघटन करण्याचं कार्य या ठिकाणी सुरू होईल जीवाणूंच्या मार्फत. जीवाणू या पूर्णपणे या खतांचा झालेला दगडाला 100% विरघळून आपल्या या झाडाला देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते आणि हे पूर्ण जे जीवाणू तयार झालेले हे पूर्ण झाडांच्या मुळाला या ठिकाणी हे खत जे जमिनीमध्ये आपले आहे तर ते विघटन करून आपल्या झाडांच्या मुळांना 100% देणार आहे. परंतु मित्रांनो, आपण काय केलेले आता याला आपण खत समजलेले, जसं की याच्यामध्ये आपलं नत्र आलं किंवा शेणामध्ये सुद्धा काही प्रमाणात अन्नद्रव्य येतात, परंतु आपण देतो किती प्रमाणात, कारण हे फक्त हे झालं आपल्या जीवाणूंना पोषक वातावरण तयार आपण या बॅरलमध्ये केलेले, त्याचमध्ये आपण जीवाणू त्याच्या माध्यमातून वाढवलेले आहेत भरपूर प्रमाणात. आणि जीवाणू आपल्या जमिनीमध्ये का आवश्यक आहेत तर प्रत्येक जीवाणूचं वेगळं कार्य आहे.
आणि तेच जीवाणू आपल्या झाडांना, जसं की झाड जीवाणूला जगवतं आणि जीवाणू सुद्धा झाडाला जगवतात. अन्न साखळी जशी चालते त्या प्रमाणातच या ठिकाणी जीवाणूंचं कार्य जमिनीमध्ये खूप मोलाचं आहे. आणि आपण ते जीवाणू जमिनीमध्ये दिल्याच्या नंतर या ठिकाणी बरोबर आपल्या जमिनीमधला काडी कचरा विघटन करण्याचं कार्य जीवाणूच्या मार्फत होतं. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जो दगड खतांचा बांधलेला आहे त्याला विघटन करून झाडांच्या मुळांना देण्याचं कार्य या ठिकाणी जीवाणूंच्या मार्फत होतं. त्याचबरोबर हानिकारक जे पण जीवाणू असतात त्यांच्यावर आळा घालण्यासाठी या ठिकाणी या जीवाणूंचा वापर 100% होतो. परंतु दुसरा मुद्दा असा येतो की या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा तयार होत असतात. जसं की आपला रासायनिक खतांचा भडीमार वाजवीपेक्षा जास्त झाला आणि त्याच्यामुळेच आपल्या जमिनीचं या ठिकाणी वाटोळ होत चाललेलं आहे. आणि त्याच माध्यमातून जसं की पावसाळ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशा या ठिकाणी उद्भवत असतात आणि ह्या ज्या बुरशा आपल्या जमिनीमध्ये येत असतात तर या बुरशांना आळा घालण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बायोमिक्सचा म्हणजे बायो प्रोडक्टचाच आणि जैविक प्रोडक्टचाच या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी बायोमिक्स सुद्धा वापरू शकतो. जसं की आपला विषय जीवाणूंचा चालू आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण याचा विषय आपण थोडासा बाजूला राहून देऊ, परंतु आता या ठिकाणी हे जीवाणू आपण काय केले, जमिनीमध्ये दिलेले, त्यांचं कार्य हे सुरू झालेले. परंतु आता काही शेतकरी म्हणतात की आता स्लरी दिलेले रिझल्ट खूप फास्ट येतात. मित्रांनो, 2-3 वर्ष रिझल्ट का फास्ट येतात तर त्याचा विषय चालू होता. तर या ठिकाणी हे विघटन करून देण्याचं कार्य सुरुवातीला सुरू झालं. त्याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जो काय काडी कचरा आहे किंवा उपलब्ध अन्नद्रव्य किंवा सुप्तावस्थेत गेलेले अन्नद्रव्य तर ते उचलून पूर्ण जीवाणूंना झाडाला दिलेले. आता झालं काय, जमिनीमध्ये आपण वारंवार स्लरी सोडतोय परंतु आपण खत बंद केलेले. आता खतच जर बंद केले, रासायनिक असो जैविक असो किंवा सॉरी रासायनिक असो ऑर्गॅनिक असो, हे आपण खत लगेच झाडांना बंद केलेले, तर या ठिकाणी काय होतं, हा दगड हळूहळू यांनी विघटन करून या ठिकाणी आपल्या झाडाला पूर्णपणे आता अन्नद्रव्य दिलेले. परंतु या ठिकाणी फक्त जीवाणूच राहिले, अन्नद्रव्य नाही राहिले ना. आपल्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य आपल्याला भरपाई करायची असते, जसं की 10 टन उत्पन्न घेतल्याच्या नंतर आपण जेव्हा 10 टनाचं उत्पन्न या ठिकाणी आपल्या जमिनीमधून घेतो किंवा आपल्या फळबगीच्यामधून घेतो, तर त्याच्यानंतर या ठिकाणी 1 टन अन्नद्रव्य आपल्याला या ठिकाणी परत आपल्या जमिनीमध्ये देणं गरजेचं असतं. म्हणजे या ठिकाणी 1 टन आपल्याला अन्नद्रव्य पुन्हा त्या जमिनीची भरपाई करावी लागत असते. 10 टनामागे 1 टन अन्नद्रव्य उचलला जातात. त्याच्यानंतर ह्या अन्नद्रव्याची पूर्तता आपल्याला पुन्हा एकदा जमिनीमध्ये करावं लागते. मग आता आपण तर जीवाणू दिलेले, परंतु या ठिकाणी आपल्याला अन्नद्रव्य कोण देणार आहे? जर जीवाणू हे पूर्णपणे विघटन करून देण्याचं कार्य यांचं आहे, झाडाचा पालापाचोळा पडतो, ह्या गोष्टी जरी सर्व खऱ्या असल्या की पालापाचोळा पडतो, काडी कचरा पडतो, त्याचं विघटन होऊन हे झाडाला देणार आहे. परंतु जवळजवळ मोसंबी आणि संत्रा बगीच्यामध्ये 16 ते 17 प्रकारचे अन्नद्रव्ये हे आपल्या झाडांना लागत असतात आणि त्याच्यानंतरच आपला माल क्वालिटी येत असतो. पूर्ण झाडं हे व्यवस्थित दिसतात, ग्रीन दिसतात. परंतु जर या स्लरीच्या माध्यमातून किंवा काळी कचऱ्याच्या माध्यमातून काही अन्नद्रव्य भेटतील, जसं की आपण धरू 7-8 अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये भेटलेले, परंतु उरलेले 7-8 अन्नद्रव्य हे कोण आणणार आहे आणि कुठून देणार आहे? तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये खतं देणं गरजेचं आहे. जसं की शेणखत असेल, लेंडी खत, गांडूळ खत, त्याचबरोबर कोंबडी खत, किंवा या ठिकाणी आपण 40-20-40 फॉर्म्युल्यानुसार एकदम जबरदस्त पद्धतीने या ठिकाणी काम करू शकतो. आणि तो 40-20-40 काय आहे, तर 40% या ठिकाणी रासायनिक आहे, त्याचबरोबर 20% काय आहे, तर 20% आहे जैविक, आणि त्याचबरोबर आपलं जे 40% आहे ते म्हणजे आहे ऑर्गॅनिक. आता ऑर्गॅनिक मध्ये काय काय येतं, तर तुमचं शेणखत आलं, कोंबडी खत आलं, त्याचबरोबर गांडूळ खत आलं, कंपोस्ट खत आलं, काळी कचऱ्यापासून तुम्ही जे पण काय तयार करताल तर ते सर्व खत या ऑर्गॅनिक मध्ये आले. त्याचबरोबर आपण या ठिकाणी 40% जे रासायनिक आहे, तर आपण जसं की 4 बॅग आपल्या जमिनीमध्ये देत होतो, तर त्याच्यामधून आपण फक्त 2च बॅग आता या ठिकाणी जमिनीमध्ये आपल्याला रासायनिकच्या वापरायच्या आहेत. आपण त्याचाच खर्च इथं जे 100% होत होता, तर याच्यामधले आपण काय केलं, 40% इथं काढले, त्याचबरोबर 20% इथं काढले, इथं उरले 40 आणि इथं गेले 20 आणि इथं गेले 20, म्हणजे खर्च डिवायडेड केला फक्त आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा. आणि याच्या माध्यमातून काय होणार आहे की आपली जमीन पुढच्या पिढीसाठी चांगली राहणार आहे. जमिनीचा जो आपण वाटोळ चालवलेला आहे ना, तर ते थांबणार आहे आणि त्याच माध्यमातून तीही घटक व्यवस्थित गेल्यानं जमिनीची सुद्धा हानी होणार नाही आणि आपलं उत्पन्न सुद्धा चांगलं राहणार आहे, जीवाणूसाठी पोषक वातावरण होणार आहे आणि त्याचबरोबर आपली माती ही अधिक सुपीक होत चालणार आहे आणि आपलं उत्पन्न सुद्धा घटणार नाही. कारण आपण जर अचानक जैविकवर जर गेलो, पूर्ण रासायनिक सोडून दिलं आणि जैविकवर जर आपण गेलं, तर या ठिकाणी जर आपलं उत्पन्न अचानक घटलं तर हे आपल्या खिशाला परवडणार नाही आणि सध्याच्या काळामध्ये तर लगेच परवडणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी काम करताना आपलं उत्पन्न घटलं नाही पाहिजे, आपला जमिनीचा समतोल राहिला पाहिजे, त्याचबरोबर आपलं उत्पन्नही व्यवस्थित राहून आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित साध्य करता आल्या पाहिजे. याच्यासाठी आपण या ठिकाणी स्लरीचा वापर, मग स्लरी चूक आहे का तुम्ही म्हणता, तर स्लरी चूक नाही आहे, तर स्लरी एकदम बरोबर आहे, परंतु या ठिकाणी स्लरी बरोबर आपल्याला हा फॉर्म्युला वापरणं खूप गरजेचं आहे. कारण हा फॉर्म्युला जेव्हा आपण वापरू तेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, तर जमिनीमध्ये आपण जीवाणू शिल्लक आहेत, परंतु खाद्य शिल्लक नाही, म्हणजे जे झाडाला अवेलेबल करून द्यायला पाहिजे तर ते शिल्लक नाही राहिलं. 7 अन्नद्रव्य किंवा 8 अन्नद्रव्य या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये शिल्लक आहेत, परंतु बाकीचे उरलेले 8 अन्नद्रव्ये आपल्या झाडांवर डेफिशियन्सी दाखवतात आणि त्याच्यानंतर हे जीवाणूला जर आपण खत दिलं समप्रमाणामध्ये तर हे जीवाणू परत पुन्हा एकदा काय करतील, झाडाला पूर्ण अन्नद्रव्य उचलून देण्याचं काम करतील आणि त्याच्यानंतर आपल्या जीवाणूंची संख्या किंवा वारंवार जर स्लरी देत राहिलं तर ही स्लरीच्या माध्यमातून जीवाणूची अमाप वाढ आपल्या जमिनीमध्ये होईल. त्याच्यानंतर पूर्ण घटक या 40-20-40च्या माध्यमातून पूर्ण घटक जमिनीमध्ये दिले जातील आणि तेच जीवाणू पूर्ण खतांचं 100% विघटन करून आपल्या झाडांना देतील. त्याच्यानंतर आपला माल क्वालिटी राहील, झाडं व्यवस्थित राहतील आणि सर्वच गोष्टी आपल्या एकदम व्यवस्थित होतील. कारण नुसते जीवाणू देऊन फायदा नाही. आणि तिथं असं पाहायला भेटतं कित्येक ठिकाणी की ज्या वेळेला जमिनीमध्ये सगळे ऑर्गॅनिक मॅटर चालू आहे किंवा स्लरी चालू आहे, तर त्या ठिकाणी जर झाडावरती अतिशयोक्ती माल घेतला गेला किंवा कमी वयाच्या झाडावरती चांगल्यापैकी आपण माल घेतला, तर त्याच्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की झाडामध्ये जोपर्यंत ताकद आहे किंवा जेवढ्या अन्नद्रव्य झाड उचलतंय तर ते उचलून त्यांनी पूर्ण फळाला दिलेलं आहे, परंतु जमिनीमध्ये जर अन्नद्रव्याचा साठा शिल्लक नसेल तर त्याच्यानंतर त्या झाडांना खायला भेटत नाही किंवा ते फळांना पोच करू शकत नाही आणि नंतर झाड पूर्णपणे वीक होऊन जातं किंवा विकनेसमध्ये जातं आणि त्याच्यानंतर झाडं हळूहळू पूर्णपणे पानं झडतात, काड्या वाळायला सुरुवात होतात आणि त्याच्यानंतर झाडावरती फुलं येत नाहीत, झाडं अचानक लीक मारून देतात किंवा त्या झाडामध्ये जेवढी ताकद असेल तेवढं फक्त थोडी थोडी आघारी फुटत राहते आणि त्याच्यानंतर झाडावर मात्र मालाची संख्या ही खूप कमी होऊन जाते. त्याच्यासाठी झाड धष्टपुष्ट असणं गरजेचं आहे आणि तेव्हाच ते आपल्या म्हणजे फळांना एकदम व्यवस्थितरित्या ताकद देऊ शकतं. त्याच्यासाठी नुसते जीवाणूच नाही तर आपल्याला या ठिकाणी तिन्ही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की जीवाणू बरोबरच आपल्याला या ठिकाणी रासायनिक आणि त्याचबरोबर ऑर्गॅनिकचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, तेव्हाच हे झाड एकदम या ठिकाणी तंदुरुस्त राहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण नुसतं स्लरीवर भागू शकत नाही, त्याच्यामुळेच आज हा व्हिडिओ बनवला. काही शेतकऱ्यांच्या समस्या होत्या की जसं की नुसती स्लरी जरी दिली तरी एकदम बाग व्यवस्थित येते, बाग येते पण पूर्ण 1-2 वर्षच येऊ शकते, बाकीच्या त्याच्यानंतर आपल्या झाडावरती खूप काही समस्या येऊ शकतात. त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.